भाऊबीजेच्या आधी सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी. कोट्यावधी महिलांना योजनेचा लाभ. लाडकी बहीण योजनेतील एकही बहीण लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी गवाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. ध्यास महिला सक्षमीकरणाचा.